नाही, खरं तर वाणी साहेब, मी तालुक्यामध्ये जे लॉन्च झालो ते लोकांच्या हितासाठी आणि मला मिळाली खुर्चीसुद्धा ही लोकांच्या हितासाठीच आहे. मी कधी अपेक्षा केली नाही की जनतेने माझ्यासाठी खर्च करावा किंवा कॉन्ट्रीब्युशन करावं. आज जे सर्व लोकांनी जे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नारंगामध्ये जे उमेदवारासाठी जो पैसा गोळा करायचा जो प्रयत्न चालू केलेला आहे, तर माझ्या दृष्टीने राष्ट्रवादी ही महाराष्ट्र राज्याची सर्वात श्रीमंत पार्टी आहे आणि पवार साहेब त्यांच्या पाठीशी उभे म्हणजे पैशाला काही कमी नाही. पण लोकांच्या निमित्ताने हा आरसा उभा करायचा आणि काही काही लोकांना खरंच खिशातून पैसे काढायला लावायचे, ही दुर्दैवी बाब आहे. मला सांगावं लागेल अतिशय प्रामाणिकपणे माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या व्यापारी बांधवांना, तुम्ही जे नारंगाव असेल किंवा मोठ्या बाजारपेठेमध्ये जे काही तुम्ही व्यवसाय करता ते सर्व इथे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही व्यवसाय करतायत. आज शेतकरी ह्या वर्षीच्या पर्जन्यमानामुळे दुष्काळ अडचणीत आहे. तालुक्याचा आमदार म्हणून आपण सर्व लोकांनी बैठक घेऊन मला का नाही म्हटले की तुम्ही दुष्काळाच्या असलेल्या या संपूर्ण असलेल्या दुष्काळाच्या विवंचनेमधून शेतकऱ्यांना सावरायचे आणि त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आपण आम्ही सर्व मंडळी मदत करू इच्छितो आणि आपल्याला तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सर्व लोक मिळून एकत्रपणे आम्ही ही मदत द्यायला तयार आहोत. म्हणजे ज्या वेळेला एखादं संकट येतं परिस्थितीनुसार निसर्गाचं, अशा वेळेला या सर्व गोष्टीचा विचार माझ्या व्यापारी बांधवांनी केला पाहिजे. आज राजकारणी मान राजकारणामध्ये एखाद्या माणसाला प्रसिद्धी मिळावी किंवा त्याला त्या जागेवर बसवावं म्हणून हा जो कॉन्ट्रीब्युशनचा जो घाट घातला आहे तो माझ्या दृष्टीने फार चुकीचा आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोसवता कामा नये. वास्तविक कुठलाही आमदार खासदार व्हायचा असेल तर त्याची सक्षमता ही घरापासून पाहिजे आणि बांधिलकी पाहिजे लोकांबरोबर. जर तुम्हाला खरंच लोकप्रियता असेल तर तुम्हाला पैशाची गरजच नाही आणि व्यापाऱ्यांना खरंच जर पैसा काढायचा असेल किंवा काही नातेवाईकांना पैसा काढायचा असेल तर ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आज जो दुष्काळ आहे पश्चिम भागामध्ये, तिथल्या खोलीकरणासाठी, तिथल्या लोकांच्या टँकरसाठी या सर्व लोकांनी निश्चितपणे मदत करायला पाहिजे. त्याचा विचारसुद्धा या मंडळी करत नाही आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीला आज पैसा लाखो रुपयाची मदत करतात. माझ्या दृष्टीने हा ही फार चिंतेची बाब आहे आणि याच्यावर पैसे देणारे सगळी मंडळी पुन्हा एकदा विचार करतील असं माझं ठाम मत आहे.